त्याचं नावच असं आहे की सैनिक समाज पार्टी संपूर्ण समाजाला बरोबर घेऊन जाणार. सैनिक म्हणून आम्ही कोणत्याही प्रकारची जात पात भेद ठेवत नाही. त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण म्हणजे त्याच्यात तुम्ही पण सामील झालात, बाकी इतर जो नागरिक आहे ते पण सामील आहे.
तुम्ही आता उभे आहात, लोकांनी तुम्हाला मतदान का करावं?
मला असं वाटतं की जे आता महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पुऱ्या देशामध्ये म्हणा, पार्टी आज मी निवडून आलो, उद्या दुसऱ्या पार्टीमध्ये, 15 दिवस गेले तिसऱ्या पार्टीमध्ये, हा जो खर्च आहे हा खर्च हा लोकांच्या खिशातून जातो, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज मी जो प्रचार करतोय मला माहिती आहे की माझा किती खर्च झाला, मग तो खर्च थांबवावा, चांगला उमेदवार यावा, ही आमची इच्छा.
माझा उद्देश असा आहे, तुम्ही उभे राहिलेले आहात, तुम्ही कुठलं विजन करा, लोकांना काय देणार तुम्ही निवडून आल्यानंतर?
ओके.
हे आश्वासन काय आहे तुमच्याकडे?
किंवा तुमचे प्रचाराचे मुद्दे काय आहेत?
मुद्दे काय आहेत?
हा.
तुम्हाला का म्हणून समाजानं मतदारांनी मतदान करावं?
निवडून द्यावं.
काय समस्या आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये, ग्रामीणमध्ये काय माहिती आहे?
अरे यार, डायव्हर्ट करू नको ना. तुम्हाला लोक मतदान करणार आहे, काय तुम्ही निवडून आल्यानंतर काय करणार आहात? तुम्ही काहीतरी तुमचा अजेंडा असेल ना, तुमचा विजन असेल ना तुमचा?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघतोय आम्ही तर ते पाण्याची समस्या खूप मोठी आहे. ते पाण्याची समस्या सोडून आम्ही काम करू. शिक्षणाच्या बाबतीत जर म्हणायला गेला तर शिक्षण हे एक देश एक शिक्षण प्रणाली. माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की संपूर्ण राज्यामध्ये आम्ही इथं मराठीमध्ये शिकतो, बंगाली बंगालीमध्ये शिकतात, कर्नाटकचे लोक कर्नाटकमध्ये शिकतात. सिलेबस एक व्हायला पाहिजे. एक सिलेबस जर झाला तर जे MPSC UPSC म्हणजे लोक जे जायला बघतात विद्यार्थी, त्यांना ते सोपं जाईल. 10-15 लोकांचं मुलं मुली आहेत, बाकी सगळे सिव्हिल लाईनवरून, कारण ते आमचं वसतिगृह चाललं पाहिजे. कॅन्टीन आम्ही या ठिकाणी आणली, लोकांना सुखसोयी निर्माण करून दिल्या. मी आज जवळजवळ 15 ते 17 वर्ष माजी सैनिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, विधवांचे जे प्रश्न आहेत किंवा त्यांच्या पेन्शन सर्व जे गोष्टी आहेत त्या मी सोडवण्याचा आज 16 वर्ष प्रयत्न करतोय. माझ्याबरोबर उपस्थित असले सगळे हे माझे माजी सैनिक नेहमी माझ्याबरोबर असतात, त्यांची साथ मला असते. या ठिकाणी मी असा निर्धार केला आहे आम्ही लोकांनी की रत्नागिरी सिंधुदुर्ग 2024 मी उमेदवार म्हणून आपल्याला सांगतो की आम्ही निवडून येणार, आम्ही नक्की 100% निवडून येणार.
बाकी आपल्याला काय विचारायचा प्रश्न मला? निवृत्त झाल्यानंतर सरकारने, मग केंद्र सरकार असो किंवा स्टेट गव्हर्नमेंट सरकार असो, त्यांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा मिळत नाहीत, नोकरी मिळत नाही. आल्यानंतर त्याला फक्त एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कुठेतरी नोकरी मिळते. या 2-3 वर्षामध्ये वाटतं वॅकन्सी खाली झाल्यामुळे त्यांना महाराष्ट्राच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये याचं बांधकाम विभाग असेल किंवा इतर डिपार्टमेंट असतील त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. त्याला मिळालेली पेन्शन, लोक साधारण असे म्हणतात की त्यांना काय आहे, त्यांना पेन्शन आहे, त्यांना 50,000 पेन्शन आहे, त्यांना 30,000 पेन्शन आहे. मला असं वाटतं की 30,000 20,000मध्ये काय होत नाही, कारण तो त्याच्या कुटुंबाला सोडून त्यांनी 15 ते 20 वर्ष जवळजवळ मॅक्झिमम जो आहे 30 वर्ष, जसे आता कॅप्टन संजय शिंदे आहेत, त्यांनी संपूर्ण सर्व्हिस केली आणि ते बाहेर आले. माझ्यासारखे 20 वर्षांनी बाहेर आले. काही शिपाई जो आहे तो 15 वर्षांनी बाहेर येतो. 15 वर्षांनी बाहेर आला शिपाई, त्याला जर नोकरी नसेल त्यांची अवस्था खूप बिकट आहे. म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की वेगळं काहीतरी करायचं आणि आपण सुद्धा या ठिकाणी मग ते खासदारकी असो, आमदारकी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, सैनिकांनी पुढे येऊन उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. मी तर पुढे जाऊन असं सांगेन की जे आजी समोर जे पत्रकार बंधू बसलेत, उच्च क्वालिफिकेशन आहे, वकील आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, पण कोणीही व्यक्ती अशी समोरून येऊन उभं राहायला मागत नाही, कारण फायनान्शियल काही प्रॉब्लेम असतो किंवा जे चालले ते ठीक आहे, आम्हाला उभं राहायचं नाही आहे. ज्याच्यामुळे असं झालंय की त्यांची जी वंशपरंपरा जी चाललेली जी रेस आहे, जी स्पर्धा आहे, ती कंटिन्यू चालू आहे. जर आपण जर त्याला विरोध केला तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबवता येतील. मी आज उभा राहिलो तो मी जिंकण्यासाठी थांबलोय. जिंकणं हा आमचा सैनिकांचा हक्क आहे. युद्धामध्ये अगदी एकदा जो उतरलो तर आम्ही पुन्हा माघार घेत नाही. त्यामुळे आजचा हा जो विषय आहे, आमच्या चिपळूण तालुक्यामध्ये सध्याची कंडिशन अशी आहे की आमच्या 2 बोर्डिंग आहेत, एक मुलांची एक मुलींची, वसतिगृह ज्याला आपण म्हणतो. त्याच्यामध्ये मुलांची आमची संख्या आता कमी झाली, कारण आता जो सैनिक येतो आमचा तो पुणे किंवा मुंबईला स्थायिक होतो.